ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
औरंगाबाद महानगरपालिका गरिबांच्या मागे लागलीये का? हायकोर्टाचा आदेश घरे तोडायचा, मग घरे बांधायला का नाही? अतिक्रमण तोडायला नोटीस दिली जातीये का? ऐन पावसाळ्यात महानगरपालिकेला, शासनाला गरिबांचे हाल करायचे का? घरे तोडल्यावर हायकोर्ट, महानगरपालिका गरिबांचे हाल विचारत आहे का? छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद शहरातील महानगरपालिका अंतर्गत ज्या लोकांचे अतिक्रमण असेल आणि ज्या इमारती किंवा ज्या जागा शासनाच्या मालकीच्या असायला पाहिजे त्या अतिक्रमण झालेल्या जागांवर कारवाईचा बडगा उगारण्याच्या उद्देशाने महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम ही जोरात राबवणे सुरू केलेले आहे. पण यामागे अनेक प्रश्न उभे राहून जातात. सदरील प्रशासन असेल किंबहुना त्यातील अधिकारी यांच्यामध्ये सद्विवेक बुद्धी किंबहुना माणुसकीची भावना जिवंत आहे की नाही त्याबद्दल देखील प्रश्न निर्माण होण्याची शक्यता उत्पन्न होतीये. उम्र बीत जाती है एक आशियाना बनाने में, तुम जरा भी रहम नहीं करते उसको गिराने में. मोठी स्वप्ने पाहून जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या घराचं स्वप्न साकार करते तेव्हा ते घर बनवण्यासाठी संबंधित व्यक्तीचं आयुष्य खर्ची झालेलं असतं हे आपल्याला माहिती आहे. जेव्हा या स्वप्नाच्या घरालाच नियमबाह्य आणि अतिक्रमण असे संबोधून तोडण्याची प्रक्रिया केली जात असेल तर संबंधित व्यक्ती आयुष्यातून उठून जाते. स्वतःच्या हक्काचं घर गमावणाऱ्या या लोकांचं दुःखद चित्र पाहून सहानुभूती निर्माण होते आणि संवेदनशील मन असणारा व्यक्ती रडल्याशिवाय राहत नाही. कितीही पाषाण हृदय व्यक्ती असेल तरीही त्याच्या मनाला देखील पाझर फुटण्यासारखी ही दृश्य असतात. अनेक ठिकाणी कायदेशीर प्रक्रियेत असलेल्या प्रकरणांना देखील अतिक्रमणेमध्ये तोडण्यात येत आहेत. याच्यामधून शासनाचा अट्टहास आणि दंडेलशाही सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या लोकांना आपण बघतोय तेव्हा त्यांचे चेहरे बघून मन रडवेल होतं. माननीय सर्वोच्च न्यायालय असेल किंबहुना न्यायव्यवस्था असेल यांनी स्पष्टपणे निर्देशित केले आहे की पावसाळ्याच्या तोंडावर किंबहुना भर पावसाळ्यात कोणतेही अतिक्रमण किंबहुना अतिक्रमणात असलेले घर तोडू नये असा स्पष्ट उल्लेख असताना देखील जर महानगरपालिका प्रशासन अरेरावी करून अतिक्रमण तोडत असेल तर अधिकारी हे कुणाच्या तरी इशाऱ्यावर कार्य करत असल्याची शंका निर्माण होऊन जाते. बरं, मग अतिक्रमण हे जर का बेकायदेशीर होते तर आत्तापर्यंत लोकांनी भरलेल्या करपट्ट्या किंवा व्यवसाय कर हे त्या जागेसाठी भरले असतील, मग ते सगळे बेकायदेशीर होते का किंबहुना नियमबाह्य होते का? आणि जर ते नियमबाह्य असतील तर शासन कोणत्या तोंडाने त्यांच्याकडून महसूल किंबहुना घरपट्टी किंवा नळपट्टी जमा करत होती किंवा आत्तापर्यंत प्रशासन झोपलेलं होतं का?
आणि आत्तापर्यंत बिनबोभाटपणे असलेलं अतिक्रमण यांना अचानकपणे डोळ्यात का यायला लागलं, हा प्रश्न देखील इथं उपस्थित होतोय. अतिक्रमण केलेल्या जागा असतील किंवा आपल्या अखत्यारीत असलेल्या जागेपेक्षा जास्त जागेवर अतिक्रमण केलेलं असेल तर ती जागा शासन जप्त करण्यासाठी तत्पर असते हे मान्य, किंबहुना शासनाने तशी तत्परता दाखवून ती जागा आपल्या कब्जात घेणे केव्हाही चांगले, पण त्यासाठी वेळ काळ याचं बंधन आहे की नाही? पावसाळा सुरू आहे आणि ऐन पावसाळ्यात अतिक्रमण तोडण्याच्या नावावर लोकांना बेघर करण्याच्या या कृत्याला आपण काय म्हणणार? आज ही छोटी छोटी मुले असतील किंबहुना स्त्रिया असतील, हे रस्त्यावर आज रडताना दिसत आहेत. तर मग हीच का शासनाची लाडकी बहीण योजना? आपली लाडकी बहीण रस्त्यावर आज टाहो फोडून रडत असताना पाहून या सरकारला आनंदी होतोय की काय, की लाडक्या बहिणीच्या दुःखाची किंमत प्रति महिना 1500 रुपये यांनी ठरवली आहे. तुर्तास प्रत्येक नागरिक जो या संकटात सापडलाय त्यांच्याकडून आम्ही फक्त इतकंच म्हणू की ही अतिक्रमण विरोधी कारवाई आपण जरूर करा, किंबहुना अतिक्रमण आपण तोडून टाका, पण ऐन पावसाळ्यात आम्हाला बेघर करू नका. कारण भर पावसाळ्यात जर कोणाला बेघर करणार असू आपण तर आपली मानसिकता कोणत्या थराला गेली आहे याचा विचार न केलेला बरा. कोणीही कुणाला लुबाडून वगैरे घर बांधत नाही, तर तो आपल्या कष्टाने ते घर बांधत असतो. त्यासाठी त्याने घाम आणि रक्त देखील गाळलेले असते. मग अशा महाप्रयासाने आणि कष्टाने उभं राहिलेल्या घराला मोडण्यासाठी काही क्षण किंवा काही मिनिटांचा कालावधी पुरेसा ठरतो. तर ही असुरी कारवाई आपणा सर्वांना समर्थनीय वाटते का? हजारो कोटी रुपयांचे घोटाळे करणारे मंत्री असतील किंबहुना अनेक ठिकाणी शासकीय जागांवर अतिक्रमण करून बसलेले नेते किंवा मंत्रीगण असतील, हे अजगरासारखे बसलेले लोक तुम्हाला दिसत नाही का? पण सामान्य नागरिकांनी एक फूट जरी घेतला असेल तर तो तुम्हाला शासकीय मालमत्तेवर खूप मोठं आक्रमक केल्याचा भास होतो. हा कोणता न्याय, हा कोणता दुपट्टीपणा? मायबाप सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सर्व जनतेच्या माध्यमातून एकच विनंती आणि आव्हान, आपण करत असलेली ही राक्षसी अतिक्रमण विरोधी कारवाई ही संपूर्णतः मानवतेला काळीमा फासणारी व घटनाबाह्य असून ती पावसाळा संपल्यावर पूर्ववत सुरू करावी आणि रस्त्यावर ज्यांचे संसार आलेले आहेत अशा लोकांना किमान काही महिने तरी सुखाने जगू द्यावे, हीच आग्रहाची विनंती. ZUNJAR JANTA NEWS, Aurangabad.
Zunjar Janta news, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.